विष्णुपुरी धरणाचे 11 गेट उघडले. जिल्ह्यात व विविध प्रकल्पाच्या कॅचमेंट एरियामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे विष्णुपुरी धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह वाढला आहे. दिग्रस बंधाऱ्याचे 4 दारे उघडली आहे. याशिवाय सिद्धेश्वर धरणातूनही मोठ्या प्रमाणात पाणी सोडले जात आहे. पाटबंधारे विभागाने दिलेल्या माहितीनुसार नांदेड येथील विष्णुपुरी धरणाचे 11 दरवाजे उघडण्यात आले आहेत. पाण्याचा प्रवाह असाच कायम राहिल्यास आणखी काही गेट उघडले जाऊ शकतात. नदीपात्राशेजारी राहणाऱ्या नागरिकांनी सावध राहावे तसेच पूर परिस्थितीतील आवश्यक काळजी घ्यावी असे आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. चला तर पाहूया या काही दृश्य.
5 आता परत जेवढा झालं मस्त.
ते काय करा माहिती का, बॅटरी.
इथं वरी ते माईक घेऊन.
नाही, नाही, नाही. ते 42 44 तुमची आहे का?
हो.
काल काय झालं, काल असंच भिजलं. काल भिजल्यानंतर मग व्हाईट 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 झालं की
कुठला फोकस आहे की नाही त्याच्या तिथं?
फोकसवरच ठेवलं होतं.
हो, वरी करा.
कसं?